उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पेण शहर प्रमुख सुहास पाटील यांच्या प्रयत्नांना यश. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोजी पेण नगरपालिकेमध्ये विविध प्रश्न घेऊन त्याची मागणी केली होती, परंतु आज या मागणीकडे नगरपालिकेने गांभीर्याने लक्ष देण्याचं असं कबूल केलं. या बैठकीमध्ये विविध प्रश्नांवर चर्चा झाली. यामध्ये पेण नगरपालिकेचे मुख्य अधिकारी जीवन पाटील यांनी या बैठकीमध्ये सर्व शिवसैनिकांना असं आश्वासन दिले की येणाऱ्या काही दिवसातच आपण दिलेल्या पत्राच्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्णता करण्यात येतील, असे उत्तर पेण शहर प्रमुख यांनी देण्यात आलं. यावेळी उपस्थित पेण शहर प्रमुख सुहास पाटील, नरेशजी गावंड, अविनाश म्हात्रे, दीपेश्री पोटफोडे, जीवन पाटील, बाळूसर, मुन्ना अकवारे, मेघना चव्हाण, प्रदीप वर्तक, समीर म्हात्रे, सुधाकर म्हात्रे, वैशाली समेल, विजय पाटील, नामभाई शिंदे, कांचन थळे, योगेश पाटील, कीर्तिकुमार कळस, शिवाजी म्हात्रे, तुकाराम म्हात्रे, नामदेव पिवळुसकर, राकेश पाटील, प्रीतम मोरवेकर, दिलीप पाटील, ललित सावंत, निशिकांत म्हात्रे, कमलाकर मोकल, योगेश पाटील, दिलीप बामणे, नरेश भालेराव इत्यादी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
बोला साहेब, आजचा मुद्दा काय होता?
जय महाराष्ट्र. आजचा मुद्दा होता, आपण 26 तारखेला फिल्टर पाण्याच्या बाबतीत आपण जे अर्ज केलं होतं त्यावेळेला आपल्याला सीओ भेटले नव्हते. त्यांनी आपल्याला सोमवार दिला होता. आज सोमवारी आपण त्यांच्याशी चर्चा करून त्यांनी 8 दिवसात आपल्याला लेखी उत्तर देतो असे सांगितले. 8 दिवसात जर आपल्याला लेखी उत्तर दिलं नाही तर आपण पाण्याच्या बाबतीत संपूर्ण पेण शहरामध्ये बॅनर लावून पाण्यात कोणीही पाणीपट्टी भरायची ना असं आपण बॅनर लावायचं आणि आपण इथे येऊन निषेध करायचा.
आज तुम्ही बैठकीला बसला होतात, आजचं तुम्हाला उत्तर काय मिळालं?
आज त्यांनी सकारात्मक उत्तर दिलं की आम्ही सगळ्या जे प्रश्न विचारलं होतं त्यांना उत्तर दिलेलं आहे.
त्याच्यामध्ये तुम्ही समाधानी आहात का?
आम्ही समाधानी आहोत, पण अजून 8 दिवसांनी काय ते उत्तर देतात, लेखी उत्तर देतात, त्याच्यावर सगळं अवलंबून आहे.
आज आपल्यासमोर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसैनिक होते आणि पेण शहराचे शहर प्रमुख सुहास पाटीलजी तसेच गावंडसाहेब होते, इतर शिवसैनिक ही महिला आघाडी पण बरोबर होती. आज नगरपालिकेमध्ये, पेणच्या नगरपालिकेमध्ये बैठकीसाठी यांना बोलवलं होतं, तर त्यांच्या संदर्भात, त्या विषयासंदर्भात त्यांना जी उत्तरं मिळाली, ही उत्तरं तुम्हाला योग्य वाटतात का नगरपालिकेच्या?
तसे बघितले तर योग्य आहेत, पण त्यांचं काम करण्याची क्षमता पाहिजे, बाकी त्यांच्या काम करण्याची क्षमतेवर अवलंबून आहे.
धन्यवाद साहेब.
Maharashtra Police News 24 साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.